नमस्कार सगळ्यांना, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी ह्याचा शॉर्ट व्हिडिओ टाकलाच होता बघा. थंडीमध्ये मुलांच्या आवडीच्या भाज्या नसल्यावर काहीतरी असं वेगळं करून दिल्यावर ते आरामात आवडीने खातात. तर थोडीशी कोथिंबीर मेथी चिरून घेतली होती, त्यात ज्वारीचं पीठ आणि बाजरीचं पीठ मिक्स करून घातलं आणि कांदा, हळद, लाल तिखट, ओवा, जिरे हे सगळं मसाले. मी रेसिपी अशी दाखवली नव्हती, आवर्जून केली नव्हती, असं अचानक वाटलं की चला आपण बनवूया म्हणून सगळं घातलं बघा. तीळ घातलं, मीठ घातलं, कोथिंबीर आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, धणे, जिरे, ओवा सगळं लसूण कुटून घेतलं होतं ते घातलं आणि कणिक मस्त घट्ट अशी करून घेतली तेल घालून. बघा त्याची आता चपटे करा, गोळे करा, काही आपल्या आवडीनुसार करा. हे असं पाणी उकळायला ठेवलं. एकदम सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे आणि स्वाद पण खूप छान येतो, तोंडाला चव येते. सगळ्यांना आता थंडीमध्ये वातावरण बिघडलं असल्यामुळे सर्दी, खोकला, तोंडाची चव गेली आहे, ताप येते, असे बारीक सारीक थंडीमधले आजार चालूच झाले आहेत. तर असं काहीतरी बनवूया म्हणून हे असं छोटासा एक रेसिपी म्हणा, नाहीतर आपण म्हणतो कधी कधी बेसन पीठ नाही आहे तर कसं बनवू, हे पीठ नाही आहे तर काय करू. तर जे आपल्या घरात अवेलेबल असेल त्यापासून आपण हे पटकन असं मुलांच्या म्हणा, मोठ्या माणसांच्या म्हणा, सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ बनवू शकतो. शालो फ्राय करून खा, तळून खा, नुसतंही खाल्लं तर काही हरकत नाहीत, कारण सगळं त्याच्यात स्वादाचं आहे. ओवा, जिरे, धणे, मिरची, लसूण, मीठ. हे बघा मस्त थंड झाल्यावर तुम्हाला दाखवत आहे मी. एका हाताने व्हिडिओ बनवला आहे त्यामुळे व्यवस्थित दाखवता येत नाही. <coughs> तर मस्त थंड झाल्यावर आता कापून घेणार, पण कापताना व्हिडिओ कसा करणार म्हणून मी तुम्हाला बघा थोडंसं अगोदर कापून घेते, मग सावकाश असं कटिंग करून दाखवते. हे बघा मी कट करून घेतलं आहे, कारण एक हाताने जमणार नाही ना मस्त असं. तर तव्यावरती एक माप आपल्या भाजीच्या फोडणीच्या तेलामध्येच आपण व्यवस्थित हे असं खरपूस खमंग नाश्ता बनवू शकतो आणि खाऊही शकतो. तर बघा मी एक माप तेल घातलं, पॅनवरती सगळीकडे पसरून घेतलं, एक एक करून ते पातळ कापलेले काप ठेवून घेतले आणि खरपूस असे भाजून घेतले. बघा जास्त तेल पण लागत नाही आणि काहीतरी वेगळं पण बनवता येतं. तीळ असल्यामुळे थोडे तर पोटात तीळ जातात थंडीमध्ये आणि बाजरीचं पीठ पण थंडीमध्ये चांगलं असतं. तर माझ्याकडे काही जास्त नव्हतं बाजरीचं पीठ, ते चंपाष्टमीला आणलेलं होतं थोडंसं, म्हणून थोडंसंच घातलं आहे. तुमच्याकडे जास्त असेल तर बाजरीचं आणि बेसन पीठ पण घालू शकता. बघा खमंग असे आपले कोथिंबीर वडी म्हणू शकता तुम्ही, वडी म्हणू शकता. किती सुंदर तयार झाली आहे बघा खरपूस एकदम. तर मी घरी बनवलेला सॉस पण होता टोमॅटो, ते बनवलेली व्हिडिओ टाकलीच होती. तर घरच्या घरी आपण हे असे खमंग पदार्थ थंडीमध्ये बनवून खाऊ शकतो आणि थंडीमध्ये गरम पदार्थ पोटात कसा जाईल याची पण आपण काळजी घेऊ शकतो. तर या मग खायला, आणि आवडला असेल तर जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.